नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
एकही बेघर नागरिक हक्काच्या घरापासून वंचित राहणार नाही, आमदार यड्रावकर यांचं प्रतिपादन. जयसिंगपूर शहरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुल मंजुरी प्रमाणपत्रांचं वाटप. एकही गरीब व गरजू नागरिक हक्काच्या घरापासून वंचित राहू नये यासाठी केंद्र व राज्य शासन कटिबद्ध असून प्रधानमंत्री आवास योजना ही त्याच दिशेने टाकलेलं महत्त्वपूर्ण पाऊल आहे. या योजनेच्या प्रभावी प्रभावी अंमलबजावणीसाठी जयसिंगपूर नगरपालिका आणि मी स्वतः सातत्याने प्रयत्नशील आहोत, असं प्रतिपादन आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केलं. जयसिंगपूर शहरातील प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत एक्केचाळीस लाभार्थींना घरकुल मंजुरी प्रमाणपत्राचं वाटप नुकतंच करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार यड्रावकर होते. यड्रावकर पुढे म्हणाले की राज्य आणि केंद्र शासनाच्या समन्वयातून राबवली जाणारी प्रधानमंत्री आवास योजना ही गरिबांसाठी दिलासा देणारी आहे. जयसिंगपूर शहरातील अनेक कुटुंबांना या योजनेच्या माध्यमातून स्वतःचं घर मिळालंय. या योजनेअंतर्गत पात्र नागरिकांना निवारा मिळवून देण्यासाठी कोणतीच अडचण येऊ न देता सुविधा उपलब्ध करून देण्याचं काम सुरू आहे. कार्यक्रमात उपस्थित असलेल्या नगरपालिका मुख्याधिकारी टीना गवळी यांनी प्रधानमंत्री आवास योजनेबाबत सविस्तर माहिती दिली. यांनी सांगितलं की या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांची निवड पारदर्शक पद्धतीने केली जात असून शासनाच्या निकषानुसार पात्र नागरिकांना घरकुलाची मंजुरी देण्यात येते. यापुढेही योजनेअंतर्गत जास्तीत जास्त नागरिकांना लाभ मिळावा यासाठी नगरपालिकेच्या वतीनं सर्वतोपरी सहकार्य केलं जाईल, असं सांगितलं. कार्यक्रमात लाभार्थ्यांना प्रमाणपत्राचं वाटप करताना त्यांच्याकडून समाधान व्यक्त करण्यात आलं. काही लाभार्थ्यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितलं की आजवर आम्ही भाड्याच्या घरात राहत होतो, आता स्वतःचं घर मिळणार आहे याचा आनंद शब्दात व्यक्त करता येणार नाही. कार्यक्रमाच्या आयोजनासाठी नगरपालिका प्रशासनानं विशेष परिश्रम घेतले. यावेळी माजी नगरसेवक महेश कलकुटगी, जयसिंगपूर नगर परिषदेचे हनुमंत मारनूर, प्रमिला माने, स्थापत्य अभियंता अभिषेक कोळी यांच्यासह नगरपालिकेचे सर्व अधिकारी, कर्मचारी, लाभार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.